नमस्कार मंडळी, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे. मतदारांचा मुद्दा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अगदी मतदानाला 5-6 दिवस येऊन टेकलेले आहेत आणि या 5-6 दिवसाच्या कालावधीमध्ये नेमकं कळंब तालुक्यामध्ये नेमकं कुणाचं वातावरण आहे, एकंदरीत मतदारांची चर्चा काय असणार आहे, मतदारांचे मुद्दे काय असतात. कळंब शहरातील आठवडी बाजार असलेल्या आजचा सोमवारचा दिवस आहे आणि इथं आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता की जनावरांचा म्हणजे शेळ्यांचा बाजार या ठिकाणी भरला जातो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आजूबाजूच्या गावांमधून या ठिकाणी व्यापारी आलेले असतात, शेतकरी आलेले असतात. पाहूयात नेमकं एकंदरीतच प्रतिक्रिया काय येत आहेत. काय चाललं, कुठले?
चोराखळी. चोराखळी.
चोराखळी. काय वातावरण राजकीय?
राजकीय वातावरण ओम दादा.
ओम दादा.
हा, ओमराजे.
का बरं ओम दादा?
का म्हणजे निष्ठावंत माणूस आहे ती.
ओमराजे येतील?
ओमराजे 100%. काय त्या अर्चनाला निवडून द्यायचं? नवरा कुठं भाजपमध्ये, ही कुठं राष्ट्रवादीमध्ये, मुलगा गेला तिकडे शिंदे गटात.
विकास करतो म्हणतात.
विकास असू हो ना हो, फक्त निष्ठावंत आहे.
बर.
तुटून गेला ना ओमराजे.
तुमचा मुद्दा काय असणार आहे मतदान करता वेळेस?
निष्ठावंत.
निष्ठावंत मुद्दा असणार आहे.
निष्ठावंत मुद्दा फक्त.
काय कुठले आहेत तुम्ही?
वरपगाव. वरपगाव, वरपगाव.
कुठला?
वरपगाव.
वरपगाव, बीड जिल्हा.
हा. बीड जिल्हा.
काय माहितीये का इथलं धाराशिव जिल्ह्यात कोणी येईल? काय चर्चा ऐकत आहो पाहुणे रावळ्याची?
पाहुणे रावळ्याची आता चर्चा ऐकायला म्हणजे आता शिवसेना मधले येणार ना.
शिवसेनेमधले येणार. कुठले आहेत तुम्ही?
कळंबचे.
कळंबचे प्रॉपर शहरातले?
हो.
बर, काय वातावरण बरं शहरातलं?
ती वातावरण कसं होईल काय सांगता येत नाही आपल्याला.
तुमचं सांगा.
आमचं काय हा.
ह्या सगळ्या उमेदवारामध्ये चांगलं कोण वाटतंय का तुम्हाला?
आहे ना, मनात असतंय ती सांगायचं नाही ना कुणाला आम्हाला.
कोण आहे चांगलं? सांगायचं नसतं. चांगला माणूस सांगायचं नाही.
चांगल्याच माणसाला निवडून आणायचं आम्हाला.
बर, चला, 7 तारखेला मतदान आहे, लक्षात ठेवा.
हा, बेकार माणसाला नाही. हो.
कुठलेच बाबा तुम्ही? कुठले सांगा की. तुम्ही बोला पाटील, तुम्ही कुठला हो?
मी डिक्सलच आहे.
डिकसळचे. तर मग काय आपल्या गाव इथं कळंब शहराच्या बाजूचं जाऊन हा काय वातावरण आहे राजकीय?
काय ते 2 किलोमीटर.
काय तुमच्या गावातलं माहिती आहे का तालुक्यातलं कसं आहे वातावरण, काय वाटतंय?
काय ह्याला बोजाराचं नाव घ्यायचंय, बोजाराचं काय नाव घ्यायचे?
हा हा, मग एखादा उमेदवार वाटतंय कामाचा आहे का विकास करेन जिल्ह्याचा?
एवढाच आहे ओमराजाचं दुसरं.
ओमराजेचा आहे. अर्चना ताई बी आहेत की उमेदवार? पुन्हा ते बार्शीचे भाऊसाहेब आंधळकर आहेत.
पाय धरू का तुमचं? तुमचं पाय धरू का नाव?
का बरं नावच घ्यायचं नाही? बरं, चला, तुमचा कौल घेतला. कुठले आहेत? कुठले कुठे आहेत? कुठले आहेत तुम्ही? बीडचे. बर, कुठलं बाबा तुम्ही?
हा, गांजी.
कुठले आहेत? हा, गांजी म्हणजे बीड जिल्हा.
गांधीचे. हा,
बीड जिल्हा. चला,
काय मिळेल?
हे जरा कौल म्हणलं लोकसभेचा. काय कुठले आहेत तुम्ही? कुठले आहेत?
आम्ही इथले ते कळंबचे.
कळंबचे आहेत.
हा.
काय बरं राजकीय वातावरण? राजकीय वातावरण काय माहितीये? निवडणुका लागल्यात, मग काय एखादा उमेदवार चांगला वाटतंय?
काय? हो, लागलं. हा, पाहू ना आता.
हा,
काय जे होईल ते
सांगा की तुमच्या एखादा कोण उमेदवार चांगला वाटतंय बाबा.
नाही, आम्हाला तर काय माहित नाही.
नाही का? बरं बरं, दुसरा एक प्रश्न विचारतो. देशामध्ये नरेंद्र मोदी का राहुल गांधी, कुणाचं योग्य वाटतं चेहरा?
आपल्याला काही समजत नाही त्यात.
काहीच कळत नाही. कुठले तुम्ही हा,
आम्ही होय, आम्ही केज तालुका.
केज तालुका आहे का?
हो.
काय पाहुणे रावळे चर्चा ऐकता कधी Dharashiv जिल्ह्यातली कोण निवडून येईन काय?
हो हो.
कोणी वाटतंय निवडून?
निंबाळकर साहेब.
निंबाळकर साहेब पाहुणे रावळे म्हणतात का?
हो. हा, आमचे पाहुणे सगळे म्हणतात ना.
हा, असं.
हो.
तुमचं बोलणं झालं का त्याच्यावर?
हा, बोल ना, लय वेळ झाले.
कुठले आहेत तुम्ही मामा? कुठले आहेत तुम्ही?
माळेगाव.
माळेगाव, बीड जिल्हा. काय Dharashiv जिल्ह्यात loksabha निवडणुका लागल्यात, मला काय विचारावं मतदाराला?
बोला.
काय आता Dharashiv जिल्ह्यात नाव तुम्ही तर काय तुमच्या इकडे कोणी निवडून?
आमच्या इकडे बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. ताईला द्यायची ना संधी नगर. कुठले तर?
बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातले जाऊ. बरं, आता यांचा होत्या तोपर्यंत जाऊ. कुठले तुम्ही?
कळंब.
कळंबचे का प्रॉपर?
हो.
काय बरं कळंबचं वातावरण?
ओम दादा.
ओम दादा. ताईला बी संधी का नगर?
नाही नाही, ओम दादा ओनली.
का बरं नको? ओम दादाला संधी दिली ती 5 वर्ष मागे, काय विकास कामं झाले तर जिल्ह्यामध्ये?
100% झाले.
विरोधक तर म्हणतात काहीच विकास झाला नाही.
विरोधक बोलणारच झाले ना, विरोधक विरोधातच बोलणार झाले.
काय वाटतंय तालुक्यातलं वातावरण होईल प्लस?
100% 2.5 लाखाची लीड आहे.
2.5 लाखाची लीड.
कळंब तालुक्यातून ओमदादासाठी कमीत कमी 30 ते 40 हजाराची लीड मिळेल.
बर, मला एक सांगा, ओमराजे 5 वर्ष होते, वाटतंय समाधानकारक काम आहे खासदार म्हणून?
100%.
ते विरोधक
हे फक्त राजकीय लोकांना माहीत नाही, पण जी सामान्य जनता आहे त्यांना तुम्ही विचारून बघा की ओमदादाने काम केलं का नाही.
कुठले तुम्ही?
खेरडेचे.
खेरडे जाऊ का? मग काय गावात आपल्या कळंबच्या बाजूला गाव आहे. काय नाव?
विठ्ठल बघते.
बर, काय राजकीय वातावरण काय माहितीये?
काय ओमराजेच येणार इकडं.
ओमराजेचे ना अर्चना ताई.
हो, सर्वसाधारण माणसाचा माणूस आहे ते. हो.
काय तुमच्या एखादं काम वर्षात झालं काय काम?
करते, काम करते ते.
काम करते तर. कुठले तुम्ही?
गरीबाचा बी कार्यक्रम असला तरी येते ते.
मोहा.
हा,
काय बरं राजकीय वातावरण मोहा गावचं काय आहे, तालुक्यातलं काय आहे?
अर्चना पाटील प्लस राहील महामध्ये.
अर्चनाताई पाटील प्लस राहते ना. का बरं अर्चनाताई पाटील का?
राणादादाची काम आहेत ना.
हा, ओम दादा बी खासदार होते, ते बी काम करते म्हणजे जनसामान्य.
होते होते खरं आहे, पण राणादादाची नाही बरोबरी करू शकत ओमदादा. नाही,
मग अर्चनाताई येत आला निवडून
अर्चना तर 100% येणार.
वाटतं जिल्ह्यामध्ये कौल भेटेल 2 लाखाच्या.
2 लाखाच्या लीड नाही येणार, 2 लाखाच्या.
हा, कुठलं तुम्ही? सांगतो मी तुम्हाला काय चालू आहे. कुठलं तुम्ही?
इथलेच आहे, बोला की.
इथले कळमधले?
हो.
काय निवडणुका लागल्या तर खासदारकीच्या, काय वातावरण आहे बरं?
हां हां, बोला की. काय ओमराजेचं आहे वातावरण.
ओमराजेचं आहे?
हो, येत मशाल येत.
मशाल येते?
हो, येत आहे का नाही बाबू?
येते येते येते. चला, कुठले येतं?
सुरडीचे.
सुरडी. आता बीड जिल्ह्यात येते?
हो.
वातावरण काय माहिती का इकडं Dharashiv जिल्ह्यात? काय नाही का माहिती?
नाही इकडे काय नाही.
तुमच्या जिल्ह्यात कोण येतं निवडून?
ती बी काय सांगतात
ते बी नाही सांगताय. तुम्हाला वाटतंय का कोणी?
आम्हाला येईन वाटतं.
कोण येते?
कमळाचं फुलच येणार तिथं.
असं आहे.
हो.
ताईला संधी डबल भेटणार.
हो.
कुठले आहेत तुम्ही?
डिक्सळ.
डिक्सलचे आहेत. काय बरं राजकीय वातावरण डिक्सल?
राजकीय वातावरण ओम दादा.
ओमदादाला. अर्चनाताई बी उभा आहेत. काय वाटतं मग उमेदवारामध्ये काय वाटतं?
काय नाही, दादाशिव कोण येणार नाही. 1001% दादा येणार. ओम दादा.
दादा, रामदादा का ओमदादा?
ओम दादा, ओम दादा.
असं म्हणा घ्या.
तुमचं कोणतं दादा आहे?
आमचे राणा दादा आहेत.
राणा दादा आहे. काय बरं राणा दादा काय?
पहिल्यापासूनच आम्ही त्या पक्षाचे आहेत.
पहिल्यापासून पक्षाच्या. मग काय काय विकास काम आहे ते सांगा.
केले जनतेला दिसतेत की आम्ही सांगण्यापेक्षा जनता बघतीच.
बाई, इथं म्हणते विकास काम आहे, तर तुमचे म्हणतात दादा येते.
विकास कामाला काय, दादा आडीनडीला उभा राहणारा माणूस आहे. वरचं कामाचं गरज नाही, पण आज लोकसंख्या जी समाज लेवलची आहेत त्या लोकांना गाडीनडीला पडणारे दादा आहेत.
मग हे तुमचे दादा खरं तर सर्वसामान्याचे नेते नाहीत म्हणून असं कुठेतरी दिसतंय.
असं जनता म्हणत नाही.
तुम्ही फोन बिन कधी लावले?
अशी जी चार दोन असते सांभाळेल ती म्हणते.
बार्शीकर आले बघा इकडं, बार्शीकर.
बार्शीकर. कुठे आहेत बार्शीकर?
सीधा बोलो सीधा.
कुठले येता तुम्ही? मंगरुळ. मंगरुळ.
हा.
काय मंगरुळ गावचं राजकीय वातावरण? खासदारकीच्या निवडणुका लागल्या आता.
अर्चनाताई निवडून येते.
अर्चनाताई निवडून येते त्याला का बरं अर्चनाताईला का द्यायचं बाबा?
ती हमेशा येते, गावाला भेट देते.
भेट देते.
हो.
ओमराजे भेट देते तर बरं?
नाही भेट देत.
नाही देत.
नाही देत.
अर्चनाताई येते निवडून जिल्ह्यामध्ये?
हो, येते ते.
बरं, गावामध्ये कसं आहे वातावरण? अर्चनाताईला राहील?
हो.
कौल?
हो.
चला. ओ बाबा, कुठला हो तुम्ही?
तुगाव.
तुगाव? काय तुगाव म्हणले काय Dharashiv तालुका आहे. काय Dharashiv जिल्ह्याचं राजकीय वातावरण माहिती आहे काय?
काय माहिती.
हे खासदारकी निवडणुका लागल्या आता, अर्चनाताई उभा आहेत, ओमराजे निंबाळकर उभा आहेत.
मग पुन्हा जावं.
काय तुम्ही सांगा बाबा, काय?
नाही नाही, तुम्ही सांगा ना मला कुणाकडे जायचं ते.
तुमचा कामाचा माणूस कोण वाटतंय?
हा?
तुमच्या कामाचा माणूस कोण वाटतंय सांगा.
काय त्याचा अजून पर्याय नाही मी केलेला. तुमच्याकडूनच ऐकू द्या मला.
ऐका, आमचं काय मत असणार
तेवढा प्रचार काय मी केलेला नाही.
तुम्ही
आम्ही
केस तालुका आहे. केस तालुक्यात कोणी येते? बीड जिल्ह्यात कोणी नाही?
बीड जिल्ह्याचं वातावरण सांगता येत नाही.
सांगताच येणार नाही ना?
नाही नाही, सांगता येत नाही.
दोन्ही टप चालायला.
हो.
तुम्ही बीड जिल्ह्यात हो? Dharashiv मध्ये ओमदादा येतात.
ओमदादा.
कसं काय माहिती तुम्हाला? चर्चा होती का?
ओमदादाचं कार्य आहे गावात, लीड आहे ओमदादाला आमच्या.
कुठलं गाव आहे तुमचं?
कसं येतं डोळा.
हा, तुम्ही तडवळ्याचा आहो, म्हणजे जिल्ह्याचा आहो. काय बरं वातावरण राजकीय, खरं खरं सांगायचं?
ओमदादा निवडून येते.
तुम्ही फर्स्ट टाइम वोटर आहेत का कसं आहे?
हा, first time voter.
First time voter आहे. काय उत्सुकता आहे मतदानाविषयी?
ओमदादा निवडून येते. गद्दारी केलेली आहे राणादादानं, गद्दारी केली म्हणून निवडून येत नाही ती.
अच्छा
उद्धव ठाकरेच्या सहानुभूती आहे लोकांना. उद्धव ठाकरे कर्ज, हा,
अच्छा, सहानुभूतीचा मुद्दा ठरेल. मग एकीकडे विकासाचा मुद्दा आहे,
शेतकरी कर्जमाफी केली उद्धव ठाकरेनं, विकास बी केला आहे.
त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी बी केली ती.
देवेंद्र फडणवीस गद्दार आहे. भाजपनं फक्त पक्ष फोडले सगळे, काय केलं नाही दुसरं.
बरं, आता तुम्ही युवा आहेत, ऐका की तुम्ही तरुण आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे ते कसा आहे
सगळे भ्रष्टाचारी भाजपमध्ये गेले. बेरोजगारी वाढल, काय करत असते
आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये? बघा तुम्ही, बेरोजगारी म्हणजे आपल्याकडे उद्योग नाहीत, कुठले एखादे व्यावसायिक आले नाहीत, कुठल्या कंपन्या नाहीत, त्यामुळे आपल्या लोकांना कुठे जावं लागतंय? पुण्या मुंबईला, पुण्या मुंबईला जावं लागतं.
काय, गुजरातला घेऊन जाते मोदी सगळ्या कंपन्या, भारी भारी कंपन्या सगळ्या गुजरातला घेऊन जातात. पुन्हा शेतकऱ्याचा कांदा निर्यात केला, गुजरातला निर्यात बंदी उठवली, महाराष्ट्राची सोडून महाराष्ट्रात निर्यात बंदी केली, गुजरातची उठवली, सगळा कांदा गुजरातचा नेला त्यांनी. महाराष्ट्र शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही. चीड आहे मोदीच्या विरोधात सर्वसामान्य.
बर, चला. नाही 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 नाही, तुमचा आवाज मला योग्य वाटलाय, त्यांचा झालाय, तुमचा आवाज मला ऐकायचा आहे.
नाही नाही, आमची म्हणले तर मशाल.
हा, आता घड्याळ म्हणत होता तुम्ही.
अहो ती विरोधकासमोर म्हणावं लागतो, त्यांना बरं वाटतं कुठेतरी आता, कारण की त्यांची हवा गुल झालेली आहे.
हा, असं आहे का?
हा, त्यांना म्हणावं लागतं कुठेतरी, त्यांना समाधान.
म्हणलं तुम्ही बी घड्याळाचा दिसायला लागला, तुमची इशारा मशाल आहे.
नाही नाही, आमची मशाल. होय साहेब.
मराठी. हो, कुठलं हो तुम्ही? कुठले तर इथलं कळंब म्हणलं.
तिथलेच आहे ते. हो, कळंब.
काय खासदारकीच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे काय?
हो हो, लागल्यात ना.
लागल्यात का? काय काय चांगलं वाटतंय का उमेदवार?
हो
अर्चना ताई उभा आहे इकडं, इकडं ओमराजे निंबाळकर आहे.
हो हो, ढोकीचे.
कोण आहे चांगला माणूस
आता चांगला कुणासाठी बोलायचं नसतं ना.
तुमच्यासाठी? काय काय कुठं
हो हो.
देशाचा विचार, नरेंद्र मोदी का राहुल गांधी, कोण बरं वाटतंय?
आता नरेंद्र मोदी सरकाराच्या काळात चांगलं झालेलं आहे.
खरं खरं सांगायचं. झालेलं.
हो, गोरगरिबाचं चांगलं झालं.
तुम्हाला काय योजना बिजना ह्या काळात काय आल्या तुमच्या दारापर्यंत?
काय नाही आमच्याकडे, काय आमच्यापाशी योजना करायसारखा पुरावाच नाही, म्हणून आम्हाला योजना काही आलेल्या नाही.
हा, मग आता सरकारकडून अपेक्षा काय? तुमचे मुद्दे काय अडचणी आहेत तुम्हाला?
हो, आम्हाला गरीबाला घरदार देव, आमच्यापाशी तर काय जमीन जायचंच नाही.
ज्याला काय नाही त्याला द्यावं, ज्याला काय नाही त्याला द्यावं.
त्याला द्यायला पाहिजे.
हा हा.
हे एवढीच अपेक्षा, बाकी काय नाही.